बघा आपला झणझणीत सार लय भारी लागतो. बघा तरी पण किती भारी आली बघा. हा आणि हा आपला भात बघा किती सफेद सफेद. आणि या कुरडया बघा पक्ष चाललाय भारी भारी यमी यमी. या आपल्या पुरणपोळ्या आणि इथून निवद बारक्या बारक्या पुरणपोळ्या. हे बघा कसं सजवले बघा आपले देव दिवा पण लावेले बघा.
हाय हॅलो नमस्कार भाऊ बहिणींनो, कसे आहेत? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आहे का नाही आदिती?
हो हाय हॅलो नमस्कार. आम्हाला मोशन तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि या कुरडई भजी खायला पोळ्या झाल्यात आमच्या, आमटी वगैरे झाली मस्तपैकी, गरमागरम कुरडाई खायला या. आहे का नाही?
हो
बघा कशी कुरवडी आहे आमच्या कुरडाया म्हणतात, काही भागात कुरवडी म्हणते. तर बघा छानपैकी चुलीवरचा बेत आहे का नाही आदिती?
हो.
कसा आहे मस्त यमी यमी. बाहेर चूल मांडली आपण.
मम्मी हे काय आहे का हे?
हे कोबीचे भजे काढायचे आपल्याला.
वा, मला लय आवडत्या.
हा मस्तपैकी कोबीचे भजे काढायचे. या सगळ्यांनी जेवायला आज मकर संक्रांतीच्या. नाही कोण कोण वंसायला गेलंय नक्की कमेंट मध्ये सांगा. तर आम्ही अजून घरीच आहे, वंसायला नाही गेलो. आमच्याकडे नाही जाते, आमच्या भागातल्या बाया नाही जाते वंसायला, घरीच पूजा करतात खणांच्या. खणांची घरीच पूजा करायची, नैवेद्य वगैरे ठेवायचा. मागच्या वर्षी आम्ही वंसायला गेलो होतो, जेव्हा मुंबईला होतो ना आम्ही तेव्हा वंसायला वगैरे गेलो होतो, पण गावाला आल्यापासून काहीच नाही. तर आपलं मस्तपैकी बेत चालू, या सगळे जण जेवायला. तू प्लेट दे माझ्याकडं, तुम्हाला भाजवशील. आधी ती आपली ना प्रॅक्टिस करती आहे का रे? अगं कुरवडा आहे ना इकडं, भाजू नको आधू मला.
नाही
आधी ती पण शिकती बघा.
इथे प्लेट ठेवली.
मस्त चुलीवरचा बेत या जेवायला.
मम्मी कुठे कशी फुगती पाहिलं का?
हा
तिथे ते काय धरले आता?
हे
ते सगळं सोबत टाकून दे बरं, आत थोडं थोडं नको टाकू.
नाही, तिकडच्या तिकडच्या
या.
ते हा.
आपल्या जुन्या कुरडा आहेत ह्या. आपल्या इथं गट बसेल होता ना देवीचा, गट नव्हता काय कळस नव्हता बसवेल ना, त्यामुळं बनवल्या नाही.
हा,
या पाहुणे आलेल्या कुरवड्या आपल्याला मस्त पैकी.
तरी पण कुरड्या खाण्यासाठी भरला ना किती महाग असतात.
हा,
पण कशापासून बनतात कुरड्या या?
तर पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, आहे का नाही ग? आणि कोणी काय काय जेवण बनवलेलं आहे कमेंट मध्ये नक्की कळवा. आणि आमचा चुलीवरचा बेत कसा वाटतो? आता हे ट्रे आम्ही तुम्हाला दिसत असते, पण ते ट्रे आम्ही ना चूल पेटवण्यासाठी ठेवली आणि वारं पण नाही लागत पाठीमागून, नाही तर तसं ना लय वारं लागत चुलीला.
हो मम्मी, ही कुरड्या कसे बनतात ग? ते कुरड्या कशापासून बनतात म्हणजे?
या गव्हाच्या पासून, गव्हाचा चिक्का त्या 3 दिवस भिजायला घालते.
हा हो, गव्हाचं चूक नको खाल्ले भारी लागतो, मग त्याच्यात साखर टाकायची.
आपण करू ना या वर्षी मग, तू बघ ना. धूर लय डेंजर लागत हो चुलीवरच्या जेवणात, धूरच लय डेंजर.
मम्मी भजे काढ ना आता.
हे काय तेच करू राहिली
करू का मम्मी?
कोबी मंचुरियन आहे.
हा, ते मंचुरियन वेगळे राहतात ना गोल गोल.
हा, आपण भजे काढले ते मंचुरियन वेगळे.
मम्मी तू हाताने कमी करते, चमच्याने कर ना.
अगं चमच्यानी करायला काय पटापट होत नाही.
पातळ लागत ना, पातळ लागत ना त्याला, चमच्याने करायला भजे
हा काय ते पातळ लागत आणि मला काम पण जायचे, लेट झाले, त्याच्यामुळं मग मी पटापट पटापट चाललं उरकायचं.
मम्मी लय, अगं मम्मी लय दूर लागतो ग.
धूर लागतो
हो.
ते लागणारच.
मग चुली जवळ बसल्यावर धूरच लागतो बाळा, त्यासाठी कुठून धूर कमी करू?
आणि
चुलीवरच खायचं धूरच चालत नाही, नाही का?
मामांना मावशानं तुम्हाला माहिती आहे का, आमच्या घरा पाठीमागं ऊस आहे. आम्हाला गाय आहे का गावाच्या मार्केटला जायला पण नाही लागत, आणि आहे का आणि आणायला बी नाही लागत, आमचे पैसे बी वाया जात नाही. माहिती का मामानं मावशानं? बघायचं असेल तर दाखवते तुम्हाला, पाहायचं.
चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा आणि नेहमी हसत.
हसत राहा.
हा, तर या गरमागरम भजे खायला पटकन.
आणि मामांना मावशांना
Bye bye.
Bye bye.
मी कशात भजी तळी ती चुलीवर. आता हे भजी आता आपल्याला हलवून घ्यायचे.
अशी अशी मस्तपैकी घालून घ्यायचे. मी कशी आता भजी तळतीये बघा. आणि इतकी कुरकुरीत भजी तळती ना मी.
हे बा इकडं तळायले. दीदी तू कशी काय तळतीस? तू कशी काय तळती पाहून दे मला. हे बा कुरकुरीत करंच आवाज येऊ राहिले करच करच.
हो.
हे बा कसे तळती माझी बहीण. हे बा कशी मम्मीने याद केलंय, भजे काढू राहिली माझी मम्मी.
नको कर बंद आता. किती मिनिटाचा?
कशी एक होते आणि खालती जाळ चालू आहे. है ना ग मम्मी? किती मस्त काढती मम्मी. असे बुलबुले येऊ राहिले वरती, है ना मम्मी?
मम्मी कसं आहे, कसं दिसतं माहिती का? असं वाटतं की त्याच्यात आहे का फेस सोडले तुला फेस पाण्यात तरंगते.
हे बा
फिश नाही करत ग, कोबीची भजी काढली मी.
हा का? आणि मम्मी तू अशी भजे टाकून जाते का कधी? तुम्ही कधी असं भजे टाकून गेली का कधी?
पुढं
असं इकडं चुलीपाशी.
ते जळून नाही जाणार का टाकते?
अगं एक बाई होती का, ती भजे काढत होती आणि तिला एका बाबाने बोलवलं. तिने भजे टाकेल होते आणि अशीच भजे टाकून गेली आणि तिचे पूर्ण जळून गेले आणि तेच जळायला खायला लागली ती. म्हणजे देवाला नेव ठेवलं.
विसरले असं बिचारी म्हणून.
आ
विसरले असं ग.
हा.